ते आम्ही नंतर बनवणार म्हणजे तुम्हाला.
आणि ऑडियन्सला मी अजून एक गोष्ट सांगतो, नॉनव्हेज जर खायचं असेल तर पहिलं तुमचं चॉईस असलं पाहिजे shubhangi
हां,
shubhangi keer.
keer homestay.
अरे वा.
खरंच मी तुम्हाला सांगतो, सुरमई असो, पापलेट असो, दुसरा कुठलाही मासा असतो, आणि ओंकार दादा तुम्हाला परफेक्ट गाईड करतो तुमच्या
हा.
येस,
प्रेफरन्स प्रमाणे कुठला मासा खायचा.
तो
नमस्ते.
सर्वांना नमस्ते. आम्ही आता बघा तुम्हाला आमचा shubhangi keer मिनी हॉल जो रत्नागिरीमध्ये आहे तो तुम्हाला आम्ही दाखवतोय.
हो.
येस, सर्व अरेंजमेंट आम्ही केलेली आहे. सोबत एक कॅमेरामॅन पण आम्ही ठेवलेला आहे. कॅमेरामॅन जरा पाठी. अरेंजमेंट बघा इथे किती आहे. आपल्याकडे सांगायला आम्हाला भरपूर छान वाटतं आहे की आपल्याकडे आपल्या होमस्टेचे हे टेरेस आणि 2 रूम्स बुक झालेले आहे एका मोठ्या फंक्शनसाठी. तो फंक्शन काय आहे मी ते रिव्हील नाही करत, पण भरपूर मोठा फंक्शन आहे. 2 माणसां,
मोठा फंक्शन आहे म्हणजे लग्न आहे.
येस, तर ते आहे, सांगत नव्हतो पण ठीक आहे, मम्मीने सांगून टाकलेलं आहे.
हा.
त्यांना त्यांच्या 25-30 माणसांमध्ये इथे लग्न करायचं होतं. तर मी जी अरेंजमेंट केली आहे ना, अगोदर सांगतो, इथे मी ऑलरेडी 35 चेअर्स बसवलेले आहेत. आणि जर अर्धा टेरेस पण पकडला ना, अर्ध्या टेरेसमध्ये म्हणजे कुठच्या टेरेसपर्यंत तुम्ही तिथेच थांबा. आता दाखवतो तुम्हाला, ही एक लाईन, 2 लाईन, 3 लाईन, 4 लाईन, 5 लाईन, बरोबर. आणि एवढी मम्मी आहे ती मोठी जागा आम्ही सोडलेली आहे, बरोबर. ही पण जागा जर पॅक केली ना तर अर्ध्या टेरेसमध्ये 50 चेअर्स बसतात.
हा.
किती? 50 चेअर अर्ध्या टेरेसवरती आणि अर्धा टेरेस खाली आहे. जर इथे आम्ही चेअर्स लावले तर यायला जायला जागा ही बघा, इथे वॉचमॅन पण ठेवू शकतो तुम्ही. मस्ती केली. हे बघा, ही यायला जागा. सोबत आमच्याकडे असे तुम्हाला द्यायला असे 4 फॅन आहेत. ओके, तर ही एक आता त्यांच्या फंक्शनमध्ये कसे 25-30 माणसंच आहेत, तर एक फॅन इथे लावलेला आहे आणि सोबतच दुसरा फॅन बघा आम्ही इथे ठेवलेला आहे. आणि इथे 2 असे टेबल दिलेले आहे किंवा त्यांना काही सामान ठेवायचं झालं तर इथे ठेवू शकतात. बाकी इथे अरेंजमेंट बसायला एकदम मस्त झालेली आहे. छान वाटतंय ना असं? येस, आता तुम्ही माझ्यासोबत आतमध्ये या. या आता ह्याचा मी ह्याच कोण तुम्हाला एक सांगतो, जेव्हा हे बांधकाम सुरू होतं ना तेव्हा मी बांधकाम बघायला आलो ना, तेव्हा त्यांनी इथे ना एक मध्ये भिंत एक पिलर टाकला होता. पिलर मध्ये पिलर टाकला होता. त्याचा रिझन काय होतं की हे जे बांधकाम आहे ना एकदम मजबूत राहील. मी बोललो मला पिलर नाही पाहिजे. ते बोलले की सर जर तुम्ही पिलर नाही टाकला तर तुम्हाला एंटल वाढवायला लागतील, म्हणजे वरती खर्च करायला लागेल. मी बोललो चालेल का? तर त्यांनी विचारलं तुम्ही असं ओपन का ठेवता? मी बोललो माझ्या मनात असं आहे की फ्युचरला जाऊन ही जी मी जागा ओपन ठेवते, जरा जागा बघा, ओके, ही जी जागा ओपन ठेवतोय, मी बोललो आपल्या घरी काही कार्यक्रम असला, काही फंक्शन असलं, काही आपल्याला नातेवाईकांना बोलायला वाटलं तर एक मिनी हॉल आपल्याकडे स्वतःच आपल्या रूममध्ये असावा.
हे कॉन्सेप्ट मी धरलं होतं, तर त्याचं आज जाऊन बुकिंग झालेले. तसे तसे आपले बड्डे पार्टीज भरपूर झालेत, पण एक इव्हेंट 4 तासाचा इव्हेंट हा फर्स्ट टाईम होतो इकडे. त्याचे मी प्राइजेस पण सांगतो. रत्नागिरीकर जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही इथे बड्डे बाकी काही असतं सर्व तुम्ही करू शकता. प्राईज मी सांगतो, 4 तासाचे आम्ही घेतो इथे 5,500 रुपये, ज्यामध्ये तुम्ही गोल्डन रूम पण देतो आम्ही तुम्हाला आणि सिल्वर रूम पण देतो दोन्ही. या जरा तुम्ही रूममध्ये आता. येस, ओके. आता तुम्ही बघा गोल्डन रूमच्या बरोबर एंडला उभे आहे. आता आम्ही बाहेर जातो म्हणजे तुम्हाला समजेल की एक फंक्शन करायला हे पण एरिया किती मोठी आहे ते तुम्हाला समजेल. आता आम्ही बाहेर जातो बघा. हे आम्ही आलो गोल्डन रूमच्या बाहेर. आता आलो आम्ही फर्स्ट चेअरच्या इकडे.
आणि तिकडे तिकडे उभा राहा.
येस, आणि आता मी बघा लास्टला आलो, लास्टला धावत यायला पण तुमच्याकडे किती वेळ लागते, म्हणजे काय दाखवतोय की भरपूर मोठा आहे फंक्शन करण्यासाठी.
डिस्टन्स.
पण इथे पार्टी बड्डे बिड्डे केला तर बाकीचे पब्लिक भरपूर 50 माणसं मी बोलतो आरामात राहू शकतात, एवढी मी गॅरंटी देतो.
हा.
50 माणसाचा पण केलात ना तुम्ही तरी सेम प्राइजेस, कारण आम्ही ते आमचे त्या दिवशीला गोल्डन सिल्वर रूम आम्ही बुक करू शकत नाही ना.
होय.
आम्ही गोल्डन सिल्वरचाच रेट लावलेला आहे आणि हे दोन्ही नॉन AC देणार आणि सोबतच 500 एक्स्ट्रा ठेवलेला आहे, कारण आम्हाला सर्व व्यवस्था करावी लागते ती, बरोबर आहे ना.
होय, बरोबर.
पण 5,500 मध्ये तुम्हाला 4 तासासाठी मिळेल आणि 10 ते 11,000 मध्ये तुम्हाला 8 तासासाठी मिळेल.
हा.
त्यामध्ये तुम्हाला गोल्डन रूम पण आहे, गोल्डन रूमचा तुम्ही बाथरूम बिथरूम पण सर्व यूज करू शकता. हा बेड इथेच राहणार, ओके, कारण हा बेड कसं आम्ही मूव्ह करू शकत नाही, बाकी सर्व आम्ही काढलेलं आहे. तुम्ही ते बाथरूम बघितलं आहे, पण बघितलं नसेल तर बघून घ्या एकदा. आणि ह्याच प्राइसमध्ये तुम्हाला सिल्वर रूम पण मिळतो. सिल्वर रूम दाखवतोय. सोबतच तुम्हाला हा सिल्वर रूम पण मिळेल, म्हणजे जर फंक्शन असेल तर पाठी तुमची फॅमिली बसू शकते. चेंजिंग रूमसाठी तुम्ही असं यूज करू शकता किंवा एक कम्फर्टेबल कोणाकोणाला मग जास्तच कंटाळा येतो कधी कधी, तर तुम्ही पाठी पण राहू शकता. किंवा आपल्या फॅमिलीसाठी एक रूम समजा, असं फंक्शन तिथे फंक्शन आणि हॉल तिथे, ते आपल्या फॅमिलीसाठी रूम. तसा सिल्वर रूम जो तुम्ही बघितलाय तोच आहे, ओके. पण ज्यांनी नाही बघितलं त्यांच्यासाठी ह्याच्यात पण एक सेपरेट वॉशरूम आहे, वॉशरूम बाथरूम आहे. तुम्ही एक हे पार्टी हॉल समजू शकता, माणसांना थांबण्यासाठी जिथे तुम्ही आता उभे तिथे हे माणसं तिथे सर्व थांबू शकता. हा फंक्शनसाठी आतमध्ये सर्व काही तुमचंच आहे, 4 तासासाठी तुम्ही सर्व वावरू शकता. तुमचं जर काही समोसे आणणं असेल किंवा काही food असेल, काही जेवण असेल, तुम्ही बिर्याणी आणत असाल तर तुम्ही सर्व इथे आणू शकता. ओके, पण तुम्ही त्या डिस्पोजेबल बॅगमध्ये सर्व कचरा बिचरा ठेवायचा व्यवस्थित.
हां.
म्हणजे सर्व food ची अरेंजमेंट तुम्ही करा, त्याच्यातही काही पैसे वाढवत नाही आम्ही. सेम प्राईसमध्ये तुम्ही सर्व एन्जॉयमेंट पूर्ण करू शकता.
हां.
जेवढं डेकोरेशन आता दिसतंय जमलंय बघा, हे तर इथेच आहे, हे पण आम्ही इथे ठेवणार. सोबतच बड्डे, समजा तुमचा बड्डे आहे किंवा मम्मीचा बड्डे करायचा आणि मला काजलचा बड्डे करायचा असतं मला, आणि रत्नागिरीमध्ये मला हे समजलं असतं, आणि आपले पूर्ण नातेवाईक बोलले तर 20-25 माणसं तर आहेतच पूर्ण रत्नागिरीमध्ये.
होय.
तर मी हे बुक केलं असतं, त्या माणसांना बोलावलं असतं. आणि एक्सटर्नल डेकोरेशन म्हणजे बाहेरून जर डेकोरेशन काय करायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. पण रिक्वायरमेंट एकच आहे की त्याच दिवशी तो डेकोरेशन निघाला पाहिजे, कारण आमचं कसं दुसऱ्या दिवशी रूम बुकिंग असणार.
होय. होय.
तुम्ही ज्या दिवशी हे दोन्ही, कारण आम्ही दोन्ही एकत्र का देतो ह्या रेटमध्ये, कारण ह्या दिवशीला आम्ही गोल्डन सिल्वर रूम बुक एकही बुक करू शकत नाही, आणि ज्या दिवशी एक पण रूम बुक असेल त्या दिवशी आम्ही फंक्शनसाठी देऊ शकत नाही. म्हणजे आम्ही पण दोन्ही कंडिशन्समध्ये असं आहे. तर तुम्हाला सर्व समजलं. बुकिंग नंबर तुम्हाला स्क्रीनवरती सर्व देतो, स्क्रीनवरती बुक करून तुम्ही रत्नागिरीकरांसाठी स्पेशल आहे की कोणत्याही फंक्शनसाठी काही असेल, माणसं येत असतील तर इथे भेट. इवन तुम्हाला सांगतो 10 पण माणसं आहेत आणि चांगली कंडिशन आहे, चांगले माणसं येतात आहेत आणि तुमच्याकडे अशी जागा नाही आहे की त्या माणसांना कुठे भेटायला बोलावूया. आपण एका रेस्टॉरंटला भेटायला बोलवतो, तुम्ही इथे भेटायला बोलू शकता त्यांना. एकदम Get together झालं किंवा फॅमिलीज येतात आहेत.
Get together sort of.
समजा आता मी काजलची फॅमिली, ताईची फॅमिली,
हां, कोणता पण कार्यक्रम करू शकता तुम्ही.
सर्व
बड्डे करू शकता, बारसा करू शकता, एंगेजमेंट करू शकता, अजून ते ओट भरणं करतात ते करू शकता.
इथे जर लग्न होऊ शकतं ना तर सर्व काय होऊ शकतं.
हां.
लग्न सर्व टॉपवर असतं ना, त्याच्यानंतरच सर्व खाली येतं ना, तर सर्व काही होऊ शकतं बघा.
सर्व काय होऊ शकतं. हो.
तर आपला होमस्टे फक्त रूम्सपर्यंत लिमिटेड नाही, तर विथ रूम्स तुम्ही हे function as a mini hall, रत्नागिरीमध्ये मिनी हॉल मी शोधत होतो तर आपलाच मिनी हॉल आहे. ओके, तर कोणी कॉन्टॅक्ट करू शकता आपल्याला मिनी हॉलसाठी. विचारा की आम्हाला एक मिनी फंक्शन करायचं आहे 4 1 2 3 4 आरसाठी, तर तुम्ही हे आपलं फंक्शन इथे करू शकता.
करू शकता.
बुकिंग नंबर तर तुम्हाला माहिती आहे आणि स्क्रीनवरती पण देतो. ही आयडिया कशी वाटली तुम्हाला? छान वाटली ना? आयडिया पण जनरेट होते step by step, step by step. हे जर मी बांधला होता ना, ह्याच आयडियाने बांधलं होतं की हे मी, नाहीतर बघा ते स्लायडिंग डोअर्स ना, ह्याच्यापेक्षा हे बांधकाम जेव्हा केलं, जेव्हा स्लायडिंग विंडो असतं त्याला फ्रेंच विंडोज म्हटलं जातं, ते करणं मध्ये कमी खर्च होतं, हे करणं जास्त खर्चिक आहे. बघा असे मध्ये मध्ये कॉल्स, कमीत कमी या व्हिडिओच्या शूटमध्ये मला 4 कॉल झाले, 3 सबस्क्रायबर्सचे कॉल, एक म्हणजे बुकिंगसाठी आणि एक असं आपले आठवण करतात ना कंपनीवाले. सोडा, मी बोललो की हे जे आयडिया होतं हे पहिलंच माझ्या माइंडमध्ये होतं, म्हणून आम्ही तशी आयडिया केली आणि ते आत्ता जाऊन रनिंगमध्ये येते. तर रत्नागिरीकर आणि जवळपास राहणाऱ्यांना फंक्शन करायचं असेल तर तुम्ही shubhangi होमस्टेमध्ये तुमचा welcome आहे. आणि जेवणाची अरेंजमेंट तुम्हाला त्या फंक्शनमध्ये आमच्याकडून थाल्याच हवी असतील, व्हेज थाली, चिकन थाली, फिश थाली, ते पण आम्ही अरेंज करू. फक्त ते आम्हाला पहिलं तुम्ही सांगितलं पाहिजे, बरोबर आहे ना?
बरोबर.
येस.
आणि तुम्ही स्वतः आणू शकता तर तुम्ही आणून पण इथे खाऊ शकता.
हां, food ची काही रिक्वायरमेंट नाही, असं मोनोपॉली म्हणतात ना, ते सिस्टम नाही आहे. तुम्ही स्वतःचं जेवण सर्व अरेंज करू शकता, बाहेरून सर्व जेवण आणू शकता किंवा स्वतःचं डेकोरेशन पण आतमध्ये करू शकता. सर्व इथे फ्रीडम आहे, काही प्रॉब्लेम नाही. ओके, आता मी तुम्हाला ना इंग्लिशमध्ये एक सेंटेन्स बोलतो, once a dream now a reality. Kajal, ह्याला जरा तू एक्सप्लेन कर, once a dream now a reality.
एकदा एक स्वप्न पाहिलं होतं, ते आता प्रत्यक्षात होतंय.
हां, तर मी जे बांधकाम केलं होतं, एक स्वप्न तर पूर्ण झालं की आपलं होमस्टेसाठी आपण बांधकाम केलं होतं.
होय.
आपल्याकडे भरपूर माणसं ह्या आपल्या वास्तूवर म्हणजे आली, पाय ठेवून गेलीत.
पाय ठेवून गेले, बरोबर.
ओके, तर फंक्शन पण असे भरपूर झाले, बड्डेज बिड्डेज पण झालं, पण मेन फंक्शन जसं बघण्याचा कार्यक्रम असतो, असे मोठे फंक्शन्स ह्याला म्हटलं जातं, जे लाईफ टाईममध्ये एकदाच होतात, बरोबर?
होय.
ते लग्नकार्य बघणं आणि एंगेजमेंट हे सर्व एकदाच होतं ना, तो फंक्शन आज आपल्या होमस्टेमध्ये होतोय.
होय. होय.
ओके, तर त्यांचं फंक्शन हा प्रायव्हेट आहे.
हा.
ओके, आपण त्यांचं फंक्शन त्यांना विचारल्याशिवाय आपण दाखवू पण शकत नाही, आणि ते आपल्या फंक्शन आता वरतीच सुरू आहे.
दाखवू नाही शकत. हा, त्यांचं चालू आहे वरती.
येस, पण वरती सर्व सिटिंग पण आम्ही तुम्हाला दाखवली, अरेंजमेंट पण दाखवली.
हा.
आता तुम्हाला बाहेर पार्किंग दाखवतो, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की किती माणसं वरती आहेत आणि बाकी तर कोण कोण ॲक्टिवानी पण आलेत आणि गाडीने पण आलेत.
हा. होय.
ओके सर, बाहेर दाखवतो, तुम्ही करा.
हम्म.
ही माझी बुब्बू आणि ही कालू. हे बघा, यांना वरती ठेवलं आहे गेटच्या आतमध्ये. हा थांब बुब्बू, नंतर उघडतो, थांब. आणि ते बघा सर्व त्यांचे ॲक्टिवा पण लागलेले आहेत. तिथे एक गाडी, आणि वरती तुम्हाला खुर्च्यांचा आवाज येत असेल बघा. आणि माझी गाडी तिथे पण एक एर्टिगा लावली, तिथे माझी गाडी जरा पुढे ठेवली मी बघा, म्हणून आपली वेगळी गर्दी नको म्हणून मी माझी गाडी इथे साईडला लावली. तर इथे पण 1 2 3 तर असे साईडला इथे पण लागतात बघा, कारण पुढे कसं डेड एंड आहे ना. तर बघितलं तर असं काय दिसतंय बघा. चला आता तुम्हाला या अँगलने दाखवतो, इकडे बघा.
तुला फोडता येणार. थांब, देते देणार आहे. अंगाचे येते नाही.
हे आमच्या गेस्टने आमच्या बुब्बू आणि काळूसाठी पण गिफ्ट आणलंय.
दोन तुला. ऐ, कॅच. पुढे ना कॅच. अरे
हां, आता त्याला ना त्यांना गॅपमध्ये देणार, तर ते भांडतील.
देऊ टाकू.
हां टाका,
मला भीती वाटते. आता पाहिजे आता आता
नको नको टाका ते, टाका ते, हात नको लागायला त्याचा, असं आहे ते.
हे घ्या. पण खाली कचरा होतो ना पण.
नाही खाणार ती पूर्ण. थांबा दाखवा, हे बघा, हे बघा, हे असं घ्यायचं पूर्ण.
किती देऊ?
हे बघ इकडे काळू हे घे, तिकडे तिकडे काळू तिकडे खा.
अच्छा, हे घे.
येस,
काळू तिकडे हे बघ, काळू इकडे.
चला तुम्हाला एक सांगतो बघा, फिरायला आपल्याकडे पण गाडी अवेलेबल आहे.
हा खा.
जेव्हा मी फ्री असेल अवेलेबल तर मी पण तुम्हाला फिरायला नेऊ शकतो. त्यांना एका ठिकाणी जायचं आहे तर आपल्या कारनी त्यांना टूर देतो आहे. ओके,
डोळ्यात येतं कर नाही उपन
ह्या जागेचं नाव सांगा ना आम्हाला.
हे खानविलकरांचं चौकेकर कुटुंबाचे भैरी भवानी.
खानविलकरांची भैरी भवानी असं बोलू शकतो ना आपण. आणि गावाचं नाव?
बेनी बुद्रुक.
भैरी बैनी बुद्रुक, बेनी बुद्रुक.
बहिणी बुद्रुक. बेनी बेनी. हा.
आणि याच्यात भरायची ना. हो, मागाशी कोण ते वहिनी बरोबर त्यांचं ओळखलं नाही. वहिनी बरोबर.
ही आपल्या खानविलकर घराण्याची आहे. ही जगदेवी आहे, ही मध्ये बसलेली असते ॲक्च्युली.
हां हां.
त्याच्यानंतर ही आता जी मूर्ती आहे ती आहे चतुर्भुज.
या लोकेशनचं वैशिष्ट्य काय, म्हणजे काय इम्पॉर्टन्स आहे इकडे?
हे ह्याला सदर म्हणतात.
सदर म्हणजे
सदर म्हणजे ह्या जागेला सदर म्हणतात.
सदर
सदर खानविलकर आणि बावनदीपासून बावड्यापर्यंतचा ज्ञाती अधिकार आणि कोर्ट म्हणता येईल याला.
कोर्ट, अच्छा बरोबर, सदर. हां. इथे नाव काय लिहिलं आहे?
आम्ही थांबतो इथे.
हां, सदर बेनी बुद्रुक, सदर बेनी बुद्रुक. या सर्वांनी खायला. बघा असं आपल्याला वेगवेगळ्या गावातलं भरपूर काय काय ऐकायला आणि बघायला मिळतं फिरल्यावरती. हां, हे आपले गेस्ट गोल्डन रूममध्ये आले. आपण यांचं
मी पकडते ते, तू घे.
हां नाही, मला पहिला ना एक नंतर रिव्ह्यू तर त्या ग्रुपमध्ये.
हं. वरती.
तुला कसं वाटलं इथे?
खूप भारी वाटलं आणि तू खूप असं अंडरस्टँड, एकच दिवस होता फिरायला पण खूप छान प्लॅन केला आणि असं मेन मेन पॉईंट्स इकडे फिरलो आम्ही. खूप छान भारी होतं आणि प्लस जेवणसुद्धा दादा घेऊन गेला होता स्वतः त्या फिश मार्केटमध्ये आणि असं माझ्या आवडीचं फिशेस वगैरे सगळे, खूप छान मजा आली आणि जेवण पण खूप छान होतं.
तुला कोणती थाली आपण दिली होती?
तो इकडचे लोकल मासे घेतले होते आपण. मला इथे आलं तर असं काहीतरी लोकल क्युझिन जे आहे ते ट्राय करायचं होतं. सो लोकल मडवसा I think त्याच्या मोड मासा तो घेतला होता आणि अजून एक येलोइश तो इकडचा पण लोकल आहे, हां ते घेतले होते.
हां, मोडवासा थाली सौंदाला दिला होता तुला मी. येस, आणि आपले दोन सुरमई वेगळे होते तरी मी ही यांच्याबरोबर स्पेशली आली होती म्हणून मी बोललो तुला जे पाहिजे ते घे, मी देतो, घे तुला व्यवस्थित करून.
हा, बरोबर.
हिला एक थाली अशी दिली मी करून.
हा.
ओके, आणि बाकीच्या दोघांनी सुरमई थाली आणि दोन व्हेज थाली असे खाल्ले होते.
येस, हेच.
तुम्ही पहिला आलात कुठून ते सांगा, म्हणजे माणसाला समजेल.
हां, कुठून आला तुम्ही?
ठाणे.
ठाण्यावरून आलात.
नाव सांग.
तुमचं नाव?
यशगौरी, माझं नाव यशगौरी आहे आणि ही आई आहे माझी, हिचं नाव निलिमा, निलिमा संजय वाघ.
Okay, thank you. हां, ते गिफ्ट आहे ना हे मला वाटतं जे जे सबस्क्राईब असतील ना त्यांनाच माहिती की हे मला आवडतं.
हां, हे तुमच्यासाठी आणलं. हे हो, आई बोलली की
बरोबर.
हां,
दादाला हे आवडतात, हे बघ आणि मग घेऊन जाऊ म्हणून तुझ्यासाठी.
येस, thank you. हे आज संपणार दुपार.
आणि घे, हे असंच नुसतं हे, याच्यात काय नाही, उघडू नको.
येस, हे ते तोंड गोड करायला, कारण आपण बाजूच्या जागेवरती काम सुरू केलं ना, हे त्यांना आवडलं, भरपूर आवडलं.
हा.
ते येताना पण म्हणत अवॉर्ड अवॉर्ड, मला समजलं नव्हतं, नंतर मला समजलं. Thank you. आणि दोघींचे पाय पडू का?
नाही नाही, मी लहान आहे.
अरे नाही नाही नाही, खूप मोठा हो, यशस्वी हो.
येस, thank you. तुझ्या पडू पाय?
नाही रे.
Yes, thank you. आणि हे मम्मीसाठी आणलात
माझ्याकडून प्रेमाची भेट माझी.
तर मस्त. हे झालं तर तू थंडी, हे काय, हे शॉल टाईप आहे ना,
शॉल हो.
शॉल आहे.
मग मस्त वाटते ती.
हा,
असं मम्मी कोणत्याही साडीवर नेसलीस ना तर ते
हा.
खूप छान. आणि दोन्हीकडून वापरू शकता तुम्ही,
मॅच होणार.
होय होय.
दोन्ही साईडने.
हे मला आवडलं.
दोन्ही साईडने आहे.
हा
हे असं आहे की एक आयटम भरपूर वेळा यूज करू शकतो आपण.
होय.
हो, त्याच्यामुळे माझ्या लाडक्या माईसाठी आणली.
Thank you, thank you.
एवढ्या आजारी पडून पण मला भेटायला आले.
Yes, तेच आम्हाला वाटलं ना, ते मला पण नवल वाटलं.
हो,
ते बुकिंग करताना बोलले होती ती. छान.
माझी एवढी इतक्या वर्षांची इच्छा होती यांना भेटायची.
येस,
म्हटलं काही हो, मी जाणार म्हणजे जाणारच.
आणि आले.
<laughs> आणि त्यांची ओढीने मी आली आणि आमच्या मायलेकींची भेट झाली.
मला ॲक्च्युली वाटलं होतं की यावेळेस योग येतोय की नाही बाबा तुझा, पण नाही, ती आली, भेटायचं होतं तिला.
आली. मग माझ्या आईला, मला मला स्वतःची आई नाही आहे, पण ह्या माझ्या आई आहेत.
येस येस,
आणि आम्हा मायलेकींची आमची भेट झाली, स्वामींनी घडवून आणली.
thank you, तुम्ही आलात. तुमच्याच जेवणाची गडबड आहे तिला.
<laughs>
येस,
नाही, चपाती भात होती.
असू दे. ये माझ्या काजलसाठी खास,
अच्छा.
तिच्यासाठी पण एक प्रेमाची भेट.
नगरसेविका झाली तो आज.
Thank you.
<laughs>
<laughs>
Thank you, thank you.
आणि मेहंदीचे कोण मेहंदी काढ, छान छान मस्तपैकी कलर येईल.
अरे वा, मस्त.
अरे वा, आता आता नको काढा, तर जेवण होणार नाही.
हो, काढेन काढेन.
<laughs>
होय.
मस्त. Thank you.
Thank you. Yes, thank you.
छान आहे, मला गोड फॅमिली मिळाली. मला माहेर मला माझ्या स्वामींनी मला मिळवून दिलेलं आहे.
Yes yes.
गेली 10 वर्ष मी हे चॅनल पाहते ना, आणि मला कधी एकदाची भेटायची आणि एवढी ओढ लागलेली.
बरोबर 10 वर्षापासून बघतात आहेत, पहिल्यापासून.
हा, कंटिन्यू पहिल्यापासून अगदी.
मग आम्हाला पण 10 वर्ष झालीत ना पूर्ण आपल्या,
10 वर्ष झाली.
हा, अगदी सोमवारी माझी अँजिओग्राफी झाली तरी पण मी आली.
म्हणजे पूर्ण सुरुवातीपासून बघताय तुम्ही?
होय.
हो, त्यासाठीच मला एकदम नवल वाटलं ना.
हा, डॉक्टरांची परवानगी घेतली आणि आली. म्हटलं मी जाणारच भेटायला, आणि मी आली भेटायला.
Yes, thank you. हां, तुम्हाला ना एक मी आता असे क्वेश्चन विचारतो ज्याचं उत्तर देऊन तुम्ही दुसऱ्यांना पण एक एक्सपिरियन्स देऊ शकता, बरोबर? मी एक माझा प्रश्न काय, इथे तुम्ही आपल्या बाहेर जेवणं, घरी जेवणार, इथे जेवणं, जेवण तुम्हाला इथे चांगलं आणि जास्त जातं का? गेलं ना तुम्हाला जास्त?
अगदी म्हणजे मी घरी फक्त पोळी भाजी म्हटलं ना तरी दीड पोळी किंवा भाजी एवढंच खायची किंवा वरण आणि भात. आणि इथे आल्यावर लिटरली मी पूर्ण ताटभर जेवली.
हां, ज्यामध्ये
म्हणजे मला माझंच आश्चर्य वाटतंय. मी तर माझ्या मुलीला म्हटलं होतं की आपण दोघात एक थाळी घेऊ, कारण जेवणाची क्वांटिटी यांची जास्त असते. पण प्रत्यक्ष पुढ्यात आले ना, अन्नपूर्णेने काय कृपा केली माहिती नाही, मला दोन्ही टाईम जेवण व्यवस्थित गेलं आणि इतकं चांगलं जेवण ना की माझ्याबरोबर येणारी मुलं पण सगळी खुश झाली की खरंच काकू जेवण इथली क्वालिटी एवढी चांगली आहे ना, पोटभर.
येस. येस.
आणि मी तर म्हणते जे आजारी आहेत ना त्यांनी तिथे यावंच यावं,
होय.
हां, आणि ज्यांना जेवण नाही जात, कमी जात ना, त्यांना जेवण इथे जाणार.
सगळ्या गोळ्या बंद होऊन जातील तुमच्या. हां हां, त्यांनी पण यावं, पोटभर जेवण जाते.
जाणारच.
म्हणजे एवढी अन्नपूर्णेची कृपा आहे ना या वास्तूवर आणि या घरावर.
हां.
स्वतः माऊली इथे आहे अन्नपूर्णेच्या रूपात, त्याच्यामुळे तुम्ही याच इथे.
येस.
खरंच म्हणजे एवढं चांगलं आहे.
येस.
आणि पप्पूची होणारी मेहनत आम्ही बघतोय वर्षानुवर्ष.
बाजूला पण दिसतंय.
हा.
<laughs> ओके.
<laughs> खूप छान आहे आणि चांगला सपोर्ट आहे काजलचा पण. हा, यशस्वी पुरुषाच्या मागे यशस्वी एक स्त्री उभी आहे, तिचा सपोर्ट आहे.
येस. येस. आणि बाजूला
आणि या दोघांच्या पाठीमागे माऊली उभी आहे.
येस, आणि मध्ये पण उभे आहेत आपले सपोर्ट करणारे.
हा हा.
<laughs> Thank you तुम्हाला, thank you.
<laughs> असाच खूप मोठा हो, खूप मोठा हो, एवढा मोठा हो ना बाबा की तुझे बाबा पण एवढी खुश व्हायला पाहिजेत. आज हे सगळं अनुभवायला बघायला खरंच ते पण जिथे कुठे असतील ना ते सगळं बघत असतील आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत.
Yes. Yes.
आणि खूप मोठा हो, एवढा मोठा हो ना की अक्षरशः म्हणजे कोकणवाल्यांना तुझा अभिमान वाटला पाहिजे.
हो.
म्हणजे अगदी तिकीट बुकिंग पासून सगळं करतो, एवढं कोणी करणार नाही.
हां, तुमची हां, ह्यांची आता ह्यांनी विषय काढला, ह्यांची यायची तिकीट ह्यांना मिळाली होती, जायची तिकीट ह्यांची मिळत नव्हती. तर मी ह्यांना जायची, ह्यांना रिझर्वड तिकीट ह्यांना दिली मी रिझर्वेशन करून. म्हणजे ते पण सोयी आपण करतो. यायची तुम्ही फक्त मला डेट पण सांगितलं ना, त्या डेट्सला अवेलेबल तिकीट्स आम्ही करून देणार तुम्हाला.
अगदी म्हणजे एवढं तो मेहनत घेतोय ना, मी तर म्हणते प्रत्येक घरोघरी आपल्याला पप्पूसारखा ओंकारसारखा मुलगा असावा. जसा शिवाजी महाराज जिजाऊच्या पोटी शिवबा आला, तसं shubhangi कीरच्या पोटी ओंकार आला.
नाही, एवढी उपमा नाही माझी मोठी. नाही नाही, ते
मी तर अशीच उपमा देऊ शकते,
होय.
त्यांच्या आम्ही अर्ध्या टक्के पण नाही.
कारण एवढी काळजी घेतो ना तो, स्वतःचीच नाही पण इतरांची, म्हणजे मुख्य जनावरांची पण किती काळजी, त्यांचे आशीर्वाद पण तुला मिळतात.
हां. येस येस. नाही, जी ती उपमा दिली मी क्लिअर होत, मी त्यांचा अर्धा पर्सेंट पण नसेल, ती भरपूर मोठी उपमा आहे.
मग हा. <laughs> नाही नाही, तू आहेस आणि तसं होणार आणि असं व्हायलाच पाहिजे, कारण आम्ही सगळं बघतो.
हां. येस.
आणि हे मेन म्हणजे काय, तू तुझ्या कार्यातून आहे ना तुझ्या टीकाकारांना प्रत्यक्ष उत्तर देतोयस.
हो.
जे तुझे ट्रोल करणारे जे टीकाकार आहेत ना, हे त्यांना सडेतोड उत्तर आहे.
हां. त्यांना आम्ही दुसरा होमस्टे बांधून पण बांधायला पण घेतलं, हे ते तर तेच त्यांच्यासाठी उत्तर आहे.
आणि आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत. हा, हे आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत, कारण आम्हालाही खरी माणसं कळतात ना.
Yes, thank you.
मग <laughs> असाच मोठा हो.
बरोबर आहे. येस, आता आपल्याला मोठं व्हायचं आणि आत्ता आपल्याला काजू फॅक्टरीत जायचं आहे.
हा. <laughs>
बघा, हा पण या ग्रुपमध्ये आहे. तुझं नाव सांग.
अविरत.
हां, आणि ह्याला किचन बघायचं आहे.
आणि तू काय बनवतो?
चपाती सगळं बनवतो, चपाती चपाती भाजी.
हां बघ, तू आज जर बनवलीस ना की मग तुला इथेच राहायला लागेल आमच्याकडे.
हो, मी तर राहायला तयार आहे, मी आयुष्यभर राहायला तयार आहे.
ओंकार,
तू सांग.
बघ ह्याला एवढं आवडलं. आता तू फ्रेममध्ये ये.
ओंकार मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आहे.
ये ते आता तू फ्रेममध्ये ये.
हा.
हां, तर हे सर आहेत आपले. हां, तर सर तुम्हाला इथे कसं वाटलं?
बरोबर, बरं वाटलं, एकदम मजा आली आणि I would like to come again and again, to be very honest.
Already 5 वेळा गणपतीपुळे झालेला आहे सरांचं, म्हणजे या वर्षी दोनदा झालं ना?
5 वेळा झालेलं आहे यावर्षी, दोनदा झालं.
काय आवडलं एवढं कोकणात?
कोकणात म्हणजे एक लाईफस्टाईल सांगायला गेली तर लाईफस्टाईल आवडली एक, म्हणजे टेन्शन नसतं, स्ट्रेस फ्री लाईफ असते इकडे, ते सगळ्यात जास्ती आवडलं.
अच्छा,
आणि ऑब्व्हियसली बीचेस, झाडं, फुलं, फळं, सगळंच, म्हणजे एकंदरीत थंड वातावरण.
अरे वा वा, मस्त.
त्या होमस्टे मध्ये कसं वाटलं?
होमस्टे मध्ये एकंदरीत खूप छान एक्सपिरियन्स होता.
तसे मोबाईलमध्ये आहेत माझ्या.
जेवण तर एकदम fantastic. Thanks, all thanks to her.
Thank you. हे खा का मग तू आता घे.
<laughs> Thank you so much.
हे तुमचंच ते चिप्स. हा, आणि जे चिप्स यांनी दिले ना ते अर्धे पण झाले.
ते चिप्स माहिती आहेत ना, हे ओंकारसाठी आले, म्हटलं द्यायचे आहेत ना, या खुश झाला होता.
हे त्यांनी दिले नाही,
पण तुझ्या पण नशिबी होते अविरत.
हे अर्धे झाले आता झाले, संपले.
हा,
अर्धे झाले तू संपल्याशिवाय तुला
येस, तू किचन बघू शकतोस.
बघू शकतो,
डबा काय नाही होणार.
येस, किचन बघ काय आणि काय प्रिपरेशन होते. हे आमचे सर्व स्टाफ आहेत.
उद्या सगळा व्हिडिओ
खूपच छान.
आज चपाती तुमची आता तुम्हाला एवढा पण तुमच्या समोर सांगतो, तुमच्या आत्ता 4 बॅच थालीच्या चपाती आता बनतात आहे आणि तुमच्या पार्सलच्या 10 चपाती हे नंतर बनणार आहे.
हा, चालेल चालेल.
हो,
हां, का तर तुम्हाला गरम
नाही आम्ही आता
नाही नाही, बरोबर आहे, माहिती आहे मला, माहिती आहे मला.
गरम जायला पाहिजे म्हणून. हे जर उदाहरण का दिलं, नाहीतर आपल्याला काम सोपं करायचं असतं तर आम्ही आताच बनवले असते.
नाही नाही नाही, माहिती आहे मला, हो माहिती आहे ना.
हां, ते आम्ही नंतर बनवणार म्हणजे तुम्हाला.
आणि ऑडियन्सला मी अजून एक गोष्ट सांगतो, नॉनव्हेज जर खायचं असेल तर पहिलं तुमचं चॉईस असलं पाहिजे shubhangi keer
हां,
shubhangi keer.
Homestay.
अरे वा,
खरंच मी तुम्हाला सांगतो, सुरमई असो, पापलेट असो, दुसरा कुठलाही मासा असतो, आणि ओंकार दादा तुम्हाला परफेक्ट गाईड करतो तुमच्या
हा,
येस,
प्रेफरन्स प्रमाणे कुठला मासा खायचा.
अरे वा,
तो पूर्ण फॅमिलीला घेऊन येणार आहे.
त्यामुळे अक्षरशः यांना thank you, यांची हाताची जादू आहे खरं बघायला गेलं तर. खूपच जेवण आवडलं मला कालचं.
अरे वा, येस, बघा 5 वेळा आलेला आहे तो.
मी तुम्हाला सांगतो, मी मुंबईवरून आलोय, मुंबईत पण तुम्हाला असं मिळणार नाही, यांच्या हातचं चव तुम्हाला कधीच मिळणार नाही, ही गॅरंटी.
वा, क्या बात आहे,
पुढच्या वेळी तो आई बाबांना घेऊन येणार आहे.
नक्कीच 100%. मी तर कालच यांना सांगत होतो मी आई वडिलांना घेऊन येईन म्हणून पुढच्या वेळेस.
हो, कालच बोलला तो. हो, कालच बोलला.
अरे वा,
त्यामुळे मी तर बाबा पुढच्या वेळी येणार रत्नागिरीला परत.
फॅन झाला तो तुमचा, फॅन झाला.
<laughs>
thank you, thank you. Yes, बघा आपल्या गावात काजू पण मिळतात आहे. तुम्हाला मी समोर वस्तू पण दाखवतो आणि रेट पण दाखवतो. हे आहेत आपले गावठी आहेत दोन्ही, बरोबर. हे आपल्याला 750 किलोने पडतील.
800 हे 800 800. मोठा काढायचं का इकडे काढायचं?
हे मोठं आहे 8, बरोबर ना?
हा मोठा पाहिजे. बरोबर
हे 750 किलोने पडेल तुम्हाला, त्याच्यापेक्षा मोठं आहे ते 800ने किलो पडेल. हे आपल्या गावातले काजू आहेत.
बरोबर ना.
येस, आणि हे बाहेरचे ते आपल्याला 850, 900 आणि 950 हे तसे आहेत बघा किलोने.
तर मी ते अजून एक माहिती देतो बघा. आपले हे या गॅसना घेऊन मी पहिल्यांदाच आपल्या इकडेच काजू फॅक्टरी नवीन सुरू झाली आहे. ओके, तर तुम्ही आपल्या होमस्टेमध्ये येत आहे तर तुम्हाला काजू फॅक्टरीमध्ये नेणं माझी रिस्पॉन्सिबिलिटी, मी नेणार तुम्हाला विदाऊट एनी कॉस्ट. ओके, काजू म्हणजे तुम्ही स्वतः बघून सर्व घेऊ शकता, कारण आपल्या एकदम जवळ आहे आणि नदीवर पण आपण जाऊ शकतो.
बरोबर. हा.
या दोन्ही गोष्टी तुम्ही आपल्या होमस्टेतर्फे एन्जॉय करू शकता. आता तुम्ही किती काजूची ऑर्डर दिला तो?
2 किलो.
2 किलो ना?
हो.
आणि तुम्हाला कसे किलो पडले ते?
750, 750.
हां, म्हणजे जे आपण रेट सांगितले ते जे रेट आहे ते मी डायरेक्ट सांगितले, ह्याच्यामध्ये काय आपला कोणाचा मार्जिन नसतं, म्हणजे डायरेक्ट तुमचा फायदा आम्ही बघतोय.
हो. हो. हो.
आणि आमचा फायदा कसा होतो, तुम्ही काजूच्या निमित्ताने इकडे याल, या गावातले काजू आता तुम्ही घेतला ते गावातले काजू.
आणि गावातले काजू मेन म्हणजे. हां, आपल्या शहरात मिळतात ते सगळे बाहेरच्या देशाचे.
येस, सर्व फॉरेनचे आपल्याकडे येतात आणि गावातले घ्यायचे असेल त्यांना बोलायचं की आपल्याला गावातले हवेत, बरोबर ना?
हां. हो.
होय.
ओके, आता बघा हे सर्व चर मारण्याचं काम सुरू आहे आपल्या इकडे बाजूला. आज आणि उद्या पूर्ण चर मारण्यातच जातील.
आता आम्ही काजू फॅक्टरी बघून आलो आणि एकदम जवळ आहे आमच्या आणि तुम्ही एका फेरीमध्ये पप्पू तुम्हाला नदीवर पण नेऊ शकतो आणि काजू फॅक्टरीमध्ये नेऊ शकतो, एकदम फ्री.
हां, येस.
हा.
आणि तुम्ही आपल्या आवडीचे, येस, रेट पण आपण सर्व सांगूनच ठेवलेले आहेत.
आणि काजू एकदम स्वस्त आहेत. रेट पण आपण सांगून ठेवलेले आहे, आपलं त्याच्यामध्ये काही सुद्धा संबंध नाही.
हां, तुम्ही या आणि आवडीचे काजू घेऊन जावा.
घेऊन जावा.
येस, आता काय झालं होतं, येत्या 4-5 महिने बंद होती, ही आता नवीन सुरुवात झालेली आहे.
बंद होती. आता ही नवीन ठिकाणी चालू झाली आहे.
येस, आणि अशी सायकल असेल ना तर असे फोटो काढायला सायकल ठेवलेली आहे, डबल सीट.
बस. नाही, अशीच पाय टाकून बस.
अशीच
चाकावर नको पाय टाकू.
काय बसू दे घे बस.
बस बस.
पाठी कशी स्टँड आहे ना तिला पाठी.
हा.
ओके, ते बघा. येस, असे जाता का मुंबईला?
चलो चलो मुंबई,
सायकल घेऊन.
ये
रत्नागिरी टू मुंबई.
टायर थोडा पंक्चर आहे ना.
डबल सीट.